वहिनी, ओ वहिनी.
कोण हाय?
अहो मीच आहे. काय करताय?
अगो बाय, तू हाय बाय, बोल की.
हो, अहो ती माझं लग्न ठरलंय म्हणलं मी.
होय?
हा.
हा हा हा, कुठे दिलं ग?
हा, इथंच आपल्या गावा शेजारी 5 किलोमीटर तर आहे.
होय, बरं झालं, जवळच्या जवळ दिलं.
हा हो, जवळच दिलं.
होय, बरं गडांगण बिडांगण करते, कधी गाणं बिणं आहे?
हा हा, गाणं परवाच आहे.
मग उद्या मी गडांगण करते, जेवा बेवा या.
हो चालतंय, मला सांगा की तसं.
हो सांगते की.
हो हा, हिच्या तर नवऱ्याने हिला एक अंगठी केली एक तोळ्याची.
हो, हो. होय, हिचं पण जमलंय का?
हो हो, काय माहिती आता तिने काय केलंय नक्की. त्या दिवशी फक्त बघून गेले, त्याच्या हातात अंगठी दिसती तर बघा.
अगो बया, खरंच की.
हो
अहो, त्यांच्या इकडे परंपराच आहे, लग्न होऊ नाही तर ना होऊ, एक तोळ्याचा डाग बनवतातच.
होय बया, चांगलं आहे की बया.
हा
आणि तुझं मिस्टर काय करतात ग?
हा, असू द्या. माझा आहे कुठल्या तरी कंपनीत कामाला.
होय.
हो, मला बी त्यांनी 3 तोळ्याचं दागिने केलं ते की.
अयो, लग्नाच्या अगोदरच केलं ते का?
हो हो हा
काय नाही बाई, खरं बरं झालं आपलं, चांगलं झालं बाई दोघींच पण.
हा, या तेवढं लग्नाला.
हा बर बर, नक्की येणार बघ.
हा हो
ध्यानात नाही राहिलं तरी मोठे दादा कशी निरोप सांग.
हो, मी सांगते की मोठ्या दादाला बी सांगणारच आहे की. हा, मग जाऊ का मी?
हा बरोबर, चालतंय चालतंय. हो हो, उद्या या पण नक्की.
हा चला देते.
हा.
हो हो.
ए मोंटे,
काय हो?
आईला मोंटे कुठे गेलाय?
ती नाही तर घरी.
नाही तर होय, बरं बरं ठीक आहे, बरं येऊ का मग?
का हो, काय काम होतं का?
नाही नाही, आलतो आपला सहज असा.
सहज म्हणजे काय तर काम असल्याशिवाय तुम्ही येता का भाऊजी?
अहो नाही, एक दोन दिवस झाले चक्करच नाही झाली ना, म्हणून आलतो आपला असंच.
हा हा हा, होय.
हा
काय मग कुठे गेला होता 4-5 दिवस?
काय गेलो होतो फलटणला जरा.
हा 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 हा,
फलटणला चक्र चालू होती जरा थोडी सोनारकड.
फलटणला काय विशेष?
सोनारकड आता काय, आता ते तुम्हाला काय सांगू, आता बायको महागच लागली ना माझ्या, की मला राणी हार करायचा आणि मला राणी हार करायचा आहे.
का हो? हा, का बरं? हो.
स्वयंपाक करीन आणि काय नाही, उपाशी मी 2 दिवस झालं.
अयो, काय नाही खरं, पण एवढा हट्ट कशासाठी तिचा?
मग कशासाठी काय सांगू तुम्हाला, आता सक्रात बी आली ना जवळ, तर मग सक्रातीला दाग करावंच म्हणले मला.
हो आले की आता. हा,
मग काय गेलो फलटणला आणि 5 तोळ्याचा राणी हार करून आणला तिला. आणि तुम्हाला तर माहिती, बाल हट्टन स्त्री आता पुवाच लागतो.
5 तोळ्याचा डग केला
मग तेव्हा कुठे तिनं स्वयंपाक बनविलाय.
म्हणजे लगेच म्हणले म्हणून तुम्ही लगेच घेऊन गेला होता तिला?
आता काय स्त्री हट्ट म्हणलं ना तुम्हाला आणि बाल हट्ट. मग
अयो बया, तुम्ही किती हो बायकोच आहे आता?
मग अगं आवा ऐकावंच लागत आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, भाकर भेटत नाही.
हो तेवढं आहे.
जाऊ द्या म्हणलं, आता कसं आहे सणासुदीचे दिवस येत आहे, कसं आहे वर्षातून एकदा सण येत आहे बायाचा ती सक्रात.
हा हो
म्हणलं जाऊ द्या बाबा, म्हणतीस तर चला बाबा घेऊन देतो.
हो तेवढं आहे, लगेचच घेऊन दिला तुम्ही.
मग मग घेऊन दिला म्हणजे काय? बरं वहिनी, तुम्ही काय डाग बी करणार नाहीत का सक्रातीला?
नाही, मी काळा मणी वाहणार आहे नुसतं.
बरं बरं, तसं आहे का? नाही नाही, करा, चांगलं आहे. बघा मागून तर बघा नवऱ्याला. हा.
अहो, कुठलं व देताय तेव्हा ती माहिती आहे की किती कंजूस आहे.
नाही नाही, बघा सक्रात आली म्हणून म्हणाले, बाकी काय नाही. आमची तर बाई लय खुश आहे.
अयो, त्या पोरीला तर लग्न जमायच्या अगोदरच आणि तुम्ही 5 तोळ्याचा डाग.
ते काय असते. बरं जाऊ द्या. कुठे गावात गेलाय का मोठ्या?
कुठे गेला ते काय माहिती.
बरं ठीक आहे, येतो मी जाऊन त्याला भेटू. हा, पण ते बघा तेवढं ते म्हणून बघा, सक्रात आली, दाग सोन्याचं दाग बी एखादा काय.
बर बर,
हा बघा बघा बघ.
म्हणते की म्हणते. माणसं सोन्याचं डाग घालायला लावली आम्हाला बघा.
पूनम, ए पूनम,
काय हो?
कुठे गेलं मोठे त्याचे?
कुठे गेलेत काय माहिती, बाहेर गेले ते कुठतरी.
कधी गेलं ते?
सकाळीच गेले ते.
होय,
हो.
ते काम जरा थोडस.
काय?
बायको म्हणली होती 2 तोळ्याचा घंटेल करायचा आहे मला, म्हणजे तिला, अशी मला बोलली होती ती.
हा.
मग म्हणलं मोठे त्याच्याला म्हणलं घेऊन जावं म्हणलं जोडीला.
हा. मोठी झाली तिथं काय करायचे ते?
त्यांना माहिती आहे जरा थोडीशी ओळख आहे त्यांची, मग त्यांना घेऊन जाणार आहे.
म्हणजे तुम्ही बी तुमच्या बायकोला डाकरताय ना?
आता बायकोला डाक करावं लागेल. आणि मोठे त्याची कसं जरा थोडं माहिती असल्यामुळे माहितीचा माणूस न्यावा लागतोय मला.
किती तोळ्याचं करणार आहे हो?
2 तोळ्याचा करतो की काय.
2 तोळ्याचं करणार आहे?
हा,
मला नाही तर माहिती आहे ते कुठे गेले ते, तुमचं तुम्हीच हुडका.
सांगून गेलंच नाही तुम्ही.
नाही ते सांगत नाही तर कुठं जाते तर कुठं नाही ते ती.
मग आता काय, मग निरोप तरी मग द्या नुसता मग.
हो निरोप देते की.
हा चालतंय मग.
हो बर बर.
हा जाऊ का मग?
हो आम्हाला घ्या.
पुण्य इळी नाही तर सतुरा नाही तर कुराड बिराड आण ग.
कशाला लागायचंय?
पाय अग सकाळ गारट्याचं काय होतंय, जरा लाकडं लवकर पेटणार ते म्हणलं पाईप एकदा कापली, ह्याला काडी पिटी लावली का नाही म्हणजे काय होईना, असं पागळून जर सोडलं का नाही ह्याच्यावर तर म्हणलं वायचं पेटाय बिवायचं बरं पडन.
हा.
पागायचं नाही का प्लॅस्टिक आहे.
बघायचं की.
त्याचं काय माहित आहे, त्याचा विषय कसा आहे, ही गरम होतं आणि पागळून पागळून टिपकं लाकडावर पडलं का नाही मग जरा लाकडं धडा धडा पेटते ती. जा घेऊन या जा.
मी नाही आणत काय,
तर जा च्या बी ठेव जा, येडापाना करू नको.
मी नाही ठेवत चाबी,
तिच्या अंगावर काय भूतबीत बसलंय का? मे नाही नेत, मी नाही च्या ठेवत. हा झालं का पळ.
मी नाही जात.
नका हर शब्दालाच होय. हे येडापणा करू नको, जा. साखर नाही घरात.
मला नाही माहित.
आता र नक्की गोळी माझी चुकली का हिची चुकली या? जा जा पळ, ठेव जा.
मी नाही जाते. मला नका सांगू काय. तुमचं तर काम अजिबातच करत नसती आणि कधीच करणार नाही.
नाही नाही, मी काय तुझं घोडं मारले या?
घोडं नाही मारलं, घोड्याला पाणी दावत नाही तुम्ही.
आता दारात घोडं बी नाही, घोड्याला कुठं आता पाणी आलंय? तुला नक्की म्हणायचंय काय ते सांग मला.
म्हणायचंय काय, किती माणसं येते या. हा
नाही दारात आपलं कसं माणुसकीचं खानदान का आपलं, आपल्या खानदानात पहिल्यापासूनच तुला सांगतो बर का, माणसांचा लोटची लोटच वाहतो. माणसांचं कसं आहे माहित आहे का तुला सांगतो, आपला प्रेमळ स्वभाव आणि सरळ हातानं मदत करायची सवय आहे ना आपल्याला, त्याच्यामुळं माणसं आपल्या दारात सारखी असतात का पडून.
असते ते की मला माहितीये की, पण कशासाठी असते ते नाही विचारलं कधी.
मग मग काय तवा बघ, चारच्या दोन गोटासाठी आपल्याकडे येते ती बघ, आपल्यावर त्यांचं प्रेम आहे म्हणून येते ती, बाकी कशाला येते तवा झक मारायला? कुणाला एवढं धंदा आहे, मोकळं काम धंदा सोडायचा आणि आपल्या दारात यायचा.
हो वायस थोडाफार लाज धरा, लाज धरा. सकाळ धरणं सगळी आली जी ती म्हणते मला ही करायचंय, माझ्या बायकोला ती करायचंय, मला एवढं डाक केलं, मला तेवढं डाक केलं. तुमच्या शनी झालं का मला काय करायचं?
कुणाला डाग इडे तुला म्हणजे डाग होय कसला?
हा
आगा आता बोल की, आता आणू का तुला किलोभर डाग आणू का?
किलोभर काय बटाट?
आग तो काय माझा माझा काय तू स्वभाव बघितलाय? तुला सांगतो, मागाशी भिकारी आलती ती सुद्धा मला म्हणत होती घे सुया घे, पोत घे, अंगठी घे, कांगवा फणी, दृष्टीचा मणी, नाकातलं घे, कानातलं घे, सगळंच घे म्हणत होती.
मग सगळेच घे. मग ही वरोटा एवढा घेऊन जायचा नव्हता बाई तिने माझा.
आता ती कसा जाईन वरोटा घेऊन? तिच्या सोबत ऑलरेडी एक वरोटा होता, तिला त्यानं कुठं सोडावा?
अहो काय
काय बोलतय, काय बोलतय?
तुम्ही माझ्या डोक्यात जाऊ नका. एक तर
आता तुझ्या डोक्यात जायला मी काय काय विचारांचा भांडार बिंडार आहे का तुझ्या डोक्यात शिरायला?
नाही, लय मोठा टेन आहे माझ्या डोक्याचा तुम्ही.
उचा ए शॅम्पू लावतो रोज सकाळला फाकडे मी, वा शिवत देखील नाही त्या अंगाला माझ्या.
हो हो, 8-8 दिवस आंघोळ करायची माहितीये का लागलं सांगा.
इडे तो काय संबंध आहे करायचा 8-8 दिवस?
तुम्ही
काय संबंध काय रोजच उठायचं आणि पाता पाता अंगावर पाणी घ्यायचं? कुठल्या देवाने सांगितले?
नाही सांगितलं.
हा
हो तुम्ही ते मला सांगू नका बाकीचं. तुम्ही मला डाक करणार आहे का नाही नीट सांग.
अगं डाग आता तू बेंटिक्स डाग तुला किलोभर, तू टेन्शन घेऊ नको.
बेंटेचं घ्या मग आता तुमच्या बोलले असते पुढचं पण राहू द्या, पुढचं नाही बोलत.
हा काय होतंय बोल की, काय तुला नक्की कमी काय पडतंय मला ते सांग.
हा बोलकी करताय अजून. मला आता संक्रांत आली या, मला डाग घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचा आहे.
हा डाग तुला घ्यायचा का?
हो
कसला काळा डाग घ्यायचा का पांढरा डाग घ्यायचा?
तोंड पुढीन बर का आता लय वटा वटा केल्या.
मग कसला डाग सांगशील का नाही?
मला सोन्याचं गळ्यातलं घ्यायचंय मोठ.
अय थांब, तुला सोन्याचंच पाहिजे का नाही? 2च मिनिटं थांब. कसलं पाहिजे तुला?
हा सोन्याचं.
सोन्याचं होय.
हा
सोन्याच गळ्यातलं पाहिजे की नाही तुला?
हो, पाहिजे की.
<clears throat> 2 मिनिटं थांबतो.
5 मिनिटं थांबीन.
हॅलो सोन्या, अरे तुझ्या गळ्यात ती काळा गोफ आहे का नाही, मी वाहून दिला ते दिवशी. हा त्योच तेवढा घेऊन ये रे, बायकोला पाहिजे माझ्या. अरे बाबा कशाला येडापाना करतोय, तुला दुसरा गोप आणून देतो मी, ये घेऊन. ती काय लगेच म्हणला घेऊन येतो. सोन्याचाच गोप आहे काय लागा तुला सोन्यातलं गळ्या आधीच सांगा नाही तुला सोन्या या गळ्यातलं पाहिजे म्हणून.
अहो असं काय अमावस्या पुनव्याला जणू काय तुमचा उतारा चुकल्यागत करताय तुम्ही.
आता काय झालं?
आ त्या सोन्याचं तुम्हाला म्हणलंय का?
मग कुठला सोन्या?
अहो बारामतीचं शुद्ध सोनं असतं तसलं म्हणते.
असं बारामतीचा सोन्या होतम त्याच्या आईला.
अहो माझी बारामतीच्या सोन्याला फोन लावताल तुम्ही, मला माहिती की लय पुढचा आहे ती. तुम्हाला मी सांगते खरं खरं.
आता तू काय म्हणली बारामतीचा सोन्या, थांब की लगेच बारामतीच्या मी सोन्याला फोन लावतो.
अहो म्हणजे सोनं घ्या म्हणते मी, मला गळ्यातलं मोठं करायचंय. ती आली होती गायत्री आणि तिच्यासोबत आदिती आली होती.
हा हा
आदिती तर म्हणली मला नुसतं बघून गेले ती पाहुणी, तरी मला एक तोळ्याची अंगठी केली.
हा
तेवढ्यात झालो हसून घरात गेली तोवर पाणी उकळाय ठेवलं, पाण्यात साखर टाकसवर आलाच भांड्या.
हा हा
भांड्या आला की म्हणला वहिनी बाहेर या बाहेर या.
हा हा
गेली म्हणला माझ्या बायकोला 5 तोळ्याचा मी राणी हार का लक्ष्मी हार करून आणलाय.
हा हा हा.
ते झालं घरात गेली तवर गेला चहाटून.
हा
परत आणखी मग म्हणलं दुसरा चहा ठेवावा, परत अजून पात्याला ठेवलं. तेवढ्यात आला की डॉन ही.
हा
आता डॉन आल्या ना मग गेली बाहेर.
हा
म्हणला माझ्या बायकोला 2 तोळ्याचं सोन्याचं गळ्यातलं केलंय मी.
हा
आणि मग म्हणलं मोंट्याचा नंबर द्या तेवढा.
हा.
म्हणतो कुठे गेलाय?
हा
म्हणलं मला नाही माहिती. म्हणते म्हणलं ती तर लय त्याची लय ओळख आहे, लगेचच मला स्वस्त डाक देईन म्हणून.
बर.
म्हणजे एवढ्या सगळ्यांना तुम्ही स्वस्त स्वस्त देताय आणि तपल्या बायकोला कराय काय गुदी गुदी टोक टोकच आहे.
हा. तुला राणी हारच पाहिजे ना, राणी हारच पाहिजे ना, थांब तू काळजी करू नको.
हा हा थांबते की.
हॅलो दीपकराव, अव तुमची ती मस्त नाही का राणी, तिच्या गळ्यातला हार तेवढा काढून आणा होते घातला त्या दिवशी. अहो माझ्या बायकोला राणीचाच हार पाहिजे रे जेव, ती हट धरून बसली या.
हं?
हा आता काय झालं? अयो काय झालं? झालं का? अयो अयो अहो झालं काय सांग?
होते का?
अहो दीपकराव थांबा.
करा, करा.
अहो, अहो, अयो मम्मी, ओ मम्मी ओ.